विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? चला तर आज शुद्धलेखन बघूया. तर काही शब्द तुम्ही एक अक्षरी बघतात, तर एक अक्षरी शब्द दिसला रे दिसला त्याला डायरेक्ट कोणती द्यायची आहे? दुसरी वेलांटी, म्हणजे दीर्घ. दुसऱ्या वेलांटीलाच काय म्हणतात? दीर्घ. मग एक अक्षरी शब्द कोणते आहेत हे पुस्तक वाचता वाचता शोधून बघायचे आहे. त्याला गोल केलं तरी चालेल. तरी मी तुम्हाला उदाहरणं लक्षात ठेवण्यासाठी माझ्याकडचे काही उदाहरणं देते. मी, बघा दुसरी वेलांटी एक अक्षरी शब्द आहे, एकच अक्षर येतं त्यामध्ये. ही एक अक्षरी शब्द, दुसरी वेलांटी. जी एक अक्षरी शब्द, दुसरी वेलांटी. पी एक अक्षरी शब्द, दुसरी वेलांटी. तू दुसरा उकार, श्री दुसरा दुसरी वेलांटी, उ दीर्घच आहे, की दीर्घ आहे, दीर्घ म्हणजेच दुसरी वेलांटी. तर आता त्याला अपवाद आहे दोन शब्द. या नियमाला अपवाद नी आणि आणि. नी आणि आणि याला मात्र काय होतं, पहिली वेलांटी येते म्हणजे ऱ्हस्व येतं. पुढचा नियम बघूया. आदर करतो किंवा अनेक वचन असतं. तर अनेक वचन बघा, लोकांना, लोकांना. मग आपण काय दिलेलं आहे बघा, तिथं टिंब दिलेलं आहे कावर, लोकांना ना, तुम्हास, लोकांसमोर. दुसरं आदर करतो एखाद्याचा आपण, तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला. मग तिथं आपण अनुस्वार दिला आहे. मुख्यमंत्र्यांचा आदर दिलेला आहे म्हणून तिथं काय आहे, टिंब दिलेला आहे. आपणास, आपणास काय केलेलं आहे, आदर आहे. आता य जर बघा, य र ल व श स हे एखाद्या शब्दामध्ये अक्षर आले रे आले, तर यांच्यापूर्वी येणाऱ्या अनुस्वाराबद्दल केवळ शीर्षबिंदू द्यावे. आता संयम, संयम शब्द शब्द आहे, हा संयम आहे ना, तर इथं काय संयम, संयम, मग इथं काय दिलेलं आहे, अनुस्वार दिलेला आहे. संशय, संशय शच्या अगोदर आलेला आहे म्हणून इथं अनुस्वार दिलेला आहे. मांस काय आलं, अनुस्वार आलेला आहे, मांस. नंतर सिंह काय दिलेला आहे आपण, शीर्षबिंदू दिलेला आहे. पुढचं बघा, नाकातून उच्चार होतो बघा, न, नचा उच्चार होतो, गुलकंद, न न, कंद, कंद, न, नचा उच्चार होतो ना तुमचा, नाकातून उच्चार होतो ना. जिथं जिथं आपला जीभ, नाक असं वेग वेगवेगळ्या अवयवांचा आपण तोंडातल्या अवयवांचा वापर करतो, तर नाकातून उच्चार होणाऱ्या शब्दामध्ये बघा गुलकंद, नचा उच्चार होतो, न गुलकंद, न न कंद कंद.
गुलकंद म्हणजे नचा उच्चार झाला म्हणून तिथं आपण काय दिलं? अनुस्वार दिला. तंटा, टिंब इथं दिलेला आहे बरं का, म्हणजे अनुस्वार दिलेला आहे. निबंध, निबंध न नचा उच्चार झाला ना म्हणून तिथं आपण काय दिलेलं आहे? टिंब दिलेला आहे, अनुस्वार दिलेला आहे. आता पंखा, न नचा उच्चार झाला की नाही, नाकातून उच्चार पंखा म्हणून पवर अनुस्वार दिलाय. पंग पंग, गम गंग गम गम्मत. बघा लक्षात ठेवा पुन्हा उदाहरण, नाकातून उच्चार होणारा नचा उच्चार होणारा नाकातून गुलकंद, कन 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 कन. तंटा तन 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 तंटा. निबंध बंद ब ब नाकातून उच्चार होतो. पंखा पंग पंखा. गंमत गंमत नाकातून उच्चार होतो. मग लक्षात ठेवायचं, नाकातून उच्चार होतो, नचा उच्चार होतो, त्या अक्षरावर आपण काय करायचं आहे? अनुस्वार द्यायचा आहे. पुढचं आहे शेवटी अक्षराला नेहमी दीर्घ द्यायचं. बघा पाटी शेवटी येतं ना, शेवटी आलेला बघा ट शेवटी आलेला आहे टी, मग इकडे येणारच नाही, ह्याला इकडंच द्यायची. जादू शेवटी आलेला उकार म्हणून दीर्घच द्यायचं. जादू. विनंती, विनंती शेवटी आलेला आहे ना म्हणून काय द्यायचं? दुसरी वेलांटी दुसरा उकार द्यायचा आहे. तर बघा पाटी दीर्घ, जादू दीर्घ, विनंती दीर्घ. म्हणजे वेलांटी उकार बघताना शेवटचं अक्षर असेल तर त्याला तुम्ही काय करायचं आहे? दुसरी वेलांटी दुसरा उकार जे असेल शब्दानुसार द्यायचा आहे. व्यक्तिनामे, व्यक्तिनामे ग्रंथनामे असेल तेव्हा पण दीर्घच द्यायचं आहे. काही व्यक्तींची नावं असतात तर तिथंसुद्धा तुम्ही काही ग्रंथांची नावे व्यक्तींची नावे लिहून काढा आणि बघा शेवटी अक्षर काना मात्रा नाही तर तेव्हा काय करायचं आहे? दीर्घ द्यायचा आहे. त्याला गुण हा शब्द काय आहे? अपवाद आहे. बघा ते उदाहरण बघा, अपवादाचे उदाहरण बघा. गुण, विष, मधुर आणि प्रचूर.